नमस्कार सर्वांना, आपल्या भुजबळ फॅशन लाईफ चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपला कोर्सचा तिसरा दिवस आहे. पहिल्यांदा आपण काय काय साहित्य लागतं ते पाहिलं आलं आहे. त्याच्यानंतर रेडी ब्लाऊजवरून आपण मापी कशी घ्यायची हे शिकलेलं आहोत आहे. तरीसुद्धा कोणाला काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपण पुन्हा एकदा तुम्हाला मापे कशी घ्यायची ते शिकूया. आता आपण साधा ब्लाऊज स्टार्टिंगला पाहणार आहोत. तर साधा ब्लाऊजचा डायग्राम कसा काढायचा ते आपण सुरुवातीला शिकणार आहोत सर शिकणार आहोत. तर सर आता जे कोणी आपल्या चॅनेलवरती नवीन असाल नवीन असाल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि समोरच्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून आपले सर्व व्हिडिओ तुम्हाला दिसतील. तर पहा, आपण आता साध्या ब्लाऊजचा डायग्राम कसा काढायचा ते पाहणार आहोत. तर पहा, बोर्ड आता मी पलटी नंतर करून घेणार आहे, कारण की ह्या बोर्डवरती डायग्राम काढला तर हात वगैरे खाली चिकटला तर ती डायग्राम तिथली पुसती व्हाईट बोर्डवरती. त्याच्यामुळे आपण त्याच्या पाठीमागच्या बोर्डवरती ग्रीन बोर्डवरती तुम्हाला डायग्राम काढून दाखवणार आहे, जेणेकरून ती पुसून जाऊ नये. तर आपण हळूहळू सर्व शिकणार आहोत. सुरुवातीला डायग्राम आपण कसा काढायचा, मापे कुठून कशी टाकायची, कुठल्या पॉईंटपासून कुठल्या पॉईंटपर्यंत माप टाकायचं ते आपण शिकणार आहोत. कुठली मापे कुठे टाकायची ते शिकणार आहोत. कारण लगेचच तुम्हाला का कागदावरती पेपर कटिंग करायला घेतलं तर तुम्हाला ते पटकन समजणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, मी तुम्हाला आता डायग्राम काढून दाखवते. ती डायग्राम काय करायचं तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये तसेच आहे अशी व्यवस्थित सुटसुटीतपणे आपल्याला काढून घ्यायची आहे. तर आता आपण सुरुवातीला डायग्राम तर काढून घेऊया डायग्राम काढून घेऊया आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगते कुठलं ना माप कसं काय पॉईंटनुसार सांगते क कसं लिहून ठेवायचं ते, तसं तुम्ही लिहून ठेवा, जेणेकरून भविष्यात तुम्ही कधीही विसरला डायग्राम किंवा तुम्हाला कुठलं माप कसं कुठं टाकायचं हे विसरला तर तुम्हाला ती तुमची नोटबुक बघितली की लगेच तुमच्या लक्षात येईल. त्याच्यासाठी तुम्ही सर्व काही व्यवस्थित आपल्या वहीमध्ये नोट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण उद्या आपण ती डायग्राम पेपर कटिंगवरती कशी मापे टाकायची आहेत ते आपण शिकणार आहोत. पहा, इथं आता मी बोर्ड पलटी करून घेतलेला आहे. आता आपण साध्या ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते शिकणार आहोत. इथं आता काल आपण ही सगळी मापे पाहिलेली आहेत, ते मापे कालचे आहेत, ही सर्व मापे आपण पा काल पाहिलेली आहेत. पहा, अशा पद्धतीने ही सर्वपणे मापे आपण पा पाहिलेली आहेत काल, बरोबर. ह्यातलं तरीसुद्धा कुठलं माप कसं घ्यायचं तुम्हाला समजलं नसेल तर कमेंट करून नक्की सांगा, कारण ही मापे मेन आहेत. ही मापे एकदा घ्यायला तुम्ही शिकला की मग कुठल्याही प्रकारचा ब्लाऊज तुम्ही शिवू शकता, स्टिच करू शकता. कारण मापे टाक कशी टाकायची ते तर मेन आहेत आणि कशी काढायची ते पण मेन आहेत. त्याच्यामुळे आपल्याला आधी मापे काढायला तर शिकायला पाहिजे ना, त्याच्यामुळे आपण तर ते तर आपण शिकणार शिकलेलंच आहेत. आता ह्या अशा मापांवरती आपण उद्या पेपर कटिंग पाहणार आहोत. त्याच्या अगोदर आपण डायग्राम कशी काढायची ते पाहणार आहोत. पहा, इथं बाही कटिंग, बाही कटिंगसाठी बाही उंची, बाही गडी, बाही कट हे तिन्ही आपल्याला मापे लागतात. तर बाही कटिंग आपण न नंतर पाहणार आहोत. सुरुवातीला आपण फ्रंट पार्ट्स वगैरे ते पाहणार आहोत कसा काढायचा ते. त्याच्यामुळे आप आजच्या व्हिडिओमध्ये जेवढं कव्हर होईल तेवढं प पाहूया. त्याच्यानंतर बॅक पार्टची डायग्राम पाहूया आणि त्याच्यानंतर बाहीची डायग्राम पाहूया. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपला व्हिडिओ स्किप कर न करता पहा व पुढचासुद्धा व्हिडिओ जेव्हा येईल उद्या येईल तो सुद्धा अजिबात स्किप करू नका, अजिबात तो सुद्धा हे करू नका, विस पाहायचा विसरू नका, सोडू नका. पहा आता ही सर्व मापे मी तुम्हाला पुसून टाकते आणि तो आपण डायग्रामसाठी आपल्याला जागा तयार करून घेते. पहा इथं पुसून मी सर्व घेते घेतलेलं आहे. आपला बोर्ड क्लीन झालेला आहे. आता आपल्याला साध्या ब्लाऊजचा डायग्राम आखायचा आहे. आता पहा इथं सुरुवातीला आपल्याला <coughs> माझ्याकडे सत्ता स्केल नाही आहे पट्टी, त्याच्यामुळे मी इथं ह्यानीच आखत आहे टेपनेच. माझे आता एक्सपिरियन्स झाला आहे त्याच्यामुळे मला ते व्यवस्थित येत येतं येऊ शकणार असं. जसं तुम्हाला येणार नाही त्याच्यामुळे तुम्ही स्केलच घ्या. इथं पहा वरून खालपर्यंत इथं आपल्याला आपण काय टाकायचं आहे पूर्ण उंची. ही रेष कशाची आपली पूर्ण उंचीची रेष आहे. तर तुम्ही असं वहीमध्ये रेष आखून घ्या, आधी सुरुवातीला समजून घ्या सर्वपणे कुठली मापे कशी टाकायची, कुठून कसं डायग्राम काढला आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला मी थोड्या वेळ थांब थांबेन, तुम्हाला वेळ देईल ते डायग्राम काढायचा, मग ती तुम्ही डायग्राम काढून घ्या. त्याच्यानंतर आपण सुरुवातीला बघून घ्या, नाही तर अगोदर ब्ला तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या आणि त्याच्यानंतर पुन्हा व्हिडिओ स बॅक घेऊन पुन्हा तुम्ही डायग्राम पाहून काढू शकता, पॉज करून थांबवून थांबवून. पहा इथून सरळ आपण उंचीची रेष आखली. आता इथून इथं आपली ही झाली शोल्डरची रेष. ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत आपली शोल्डरची रेष आपली असणार आहे. इथं आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. पाहिलं इथं शोल्डरचं माप आपण माप आपण टाकून घेतल्या घेतल्यावरती रेष आपण असे आखून घेतो. आता ही इथं वरती आपण शोल्डरचं माप म्हणून लिहिते जेणेकरून तुम्हाला समजून येईल. ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत ही झाली आपली शोल्डरची माप. सर्व ब्लाऊजमध्ये ब्ला ब्लाऊजमध्ये अशीच मापे टाकायचे आहेत. ब्लाऊजचा प्रकार बदलला म्हणजे फॅशन बदलली म्हणजे मापे बदलणार नाही, त्याच्यामुळे ही मापे एकदा शिकून घ्या. आपण हळूहळू शिकू, समजून शिकून घेऊ, समजून घेऊ, काही घाई नाही, कारण एकदम पळण्यात पण काही अर्थ नाही. इथून इथं हे झालं आपलं शोल्डरचं माप. पहा इथं मी लिहून दिलं तुम्हाला इथं शोल्डरचं माप तुम्हाला समजून येण्यासाठी. आता ह्या पॉईंटपासून खालपर्यंत आपल्याला सरळ रेष आखून घ्यायची आहे. जिथपर्यंत आपला मुंडाचा साईज असेल, मुंड्याचं माप असेल तिथपर्यंत आपल्याला ही रेष अशी सरळ आखून घ्यायची असती. इथं पहा आपण माप घेत नाही, फक्त डायग्राम पाहतोय, त्याच्यामुळे मी अंदाजे मा लाईन आखत आहे. इथं पहा वर त्या वरून खालपर्यंत जी आपण रेष आखली त्याला म्हणायचं मुंढा, तर सॉरी त्याला म्हणायचं मुंड्याची लाईन. ही झाला इथून इथपर्यंत झाला आपला मुंढा.
मुंड्याचं माप, बरोबर. आपण इथून मुंड्याचं माप टाकलं. आता इथून इथपर्यंत आपल्याला सरळ रेषा आखून घ्यायची आहे, पण ती कशी घ्यायची असती मापे टाकताना आपल्याला इथं मुंड्याच्या खाली समोर सरळ सरळ जे सरळ असा टेप धरायचा आहे आणि ह्या टेपपासून ह्या मुंड्याच्या पॉईंटमधून सरळ टेप ठेवून पुढपर्यंत आपल्याला ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटमधून सरळ टेप असा ठेवून जेवढा आपल्या छातीचं माप येत आहे तेवढं आपल्याला छातीचं माप इथं वन फोर्थ छातीचं माप बरं का, इथं वन फोर्थ छातीचं माप आपल्याला इथं टाकायचं आहे, बरोबर. वन फोर्थ छातीचं माप आपण इथं टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर हा पॉईंट ह्या छातीच्या मापापर्यंत आपल्याला इथं जोडून घ्यायचा आहे. इथं पुढपासून घ्यायचा नाही, कुठून ह्या मुंड्याचा जिथपर्यंत आपला मुंडा येत आहे त्या मुंड्याच्या पॉईंटपासून सरळ छातीचा पॉईंट जे आहे तिथपासून रेषा आखून घ्यायची आहे. ही पहा पुढं इथून इथपर्यंत आपली वन फोर्थ छातीचं माप झालं आणि वन फोर्थ छातीच्या मापाच्या पुढं दीड इंच आपलं शिलाई मार्जिंग झालं, बरोबर. हे पॉईंट दोन्ही झाले मग शिलाई मार्जिंगचे दीड इंचाचा, बरोबर. आता इथून इथं आपल्याला कंबर वन फोर्थ कंबर त्याचं माप टाकायचं आहे, शिलाई मार्जिंग नंतर त्यात ॲड करायची. इथून इथं आपलं काय झालं, इथून इथं आपलं झालं पूर्ण कंबर, बरोबर. कंबर ही झाली आपली कंबर रेषा थोडक्यात, बरोबर. ही उभी रेषा ती पूर्ण उंचीची रेषा, ही खालची आडवी रेषा ही कंबर रेषा, कंबरची रेषा, बरोबर. आणि मधली जी रेषा आहे ती आपली छाती रेषा होणार, बरोबर. आता ही कंबर रेषावरती आपण वन फोर्थ कंबर टाकायचा आहे, बरोबर. वन फोर्थ कंबर टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर पुढं दीड इंच कंबर, वन फोर्थ कंबर, त्याच्यानंतर पुढं दीड इंच शिलाई मार्जिन. हे पॉईंट झाले शिलाई मार्जिनचे, बरोबर. पहिला पॉईंट झाला वन फोर्थ छातीचा, वन सॉरी वन फोर्थ कंबरचा आणि त्याच्यानंतर शिलाई मार्जिन. आता हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचा आहे, बरोबर. आता त्याच्यानंतर सुद्धा हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला काय करायचा आहे, पट्टीने जॉईन करून घ्यायचा आहे. तुम्ही पट्टीच घ्या, त्याच्यामुळे तुमचं डायग्राम व्यवस्थित येईल. पहा सुटसुटीत डायग्राम काढायचा आहे आपल्याला, समजून घ्या अगोदर. आणि हे पहा ही झाली, एवढा भाग झाला आपला कशाचा, शिलाई मार्जिनचा, बरोबर. शिलाई मार्जिनचा हे सर्व बेस्ट तुम्ही शिकून घ्या, नंतर पुढचं कुठलाही ब्लाऊज कटिंग करायला तुम्हाला जास्त अवघड जाणार नाही. पहा इथून जे आहे ते आपली इथून ह्या पॉईंटपासून इकडं जे आपली काय आली वन फोर्थ छाती, इथं तुम्हाला समजण्यासाठी मी लिहून दाखवते वन फोर्थ छाती इथपर्यंत, बरोबर. आता इथपर्यंत झाली वन फोर्थ छाती. त्याच्यानंतर इथं आपल्याला त्या हा पॉईंट आणि हा पॉईंट काय झाला आपला वन फोर्थ कंबरचा. तुम्हाला लिहून दाखवते समजण्यासाठी, लक्ष देऊन ऐका, लक्ष देऊन बघा आणि त्याच्यानंतर डायग्राम काढून घ्या. वन फोर्थ कंबर, बरोबर.
ही झाली आणि ही झाली मार्जिन, बरोबर. इथून इथपर्यंत ते काय झालं मार्जिन. आणि वरती पण लिहून दाखवते तुम्हाला देते, इथं ही झाले मार्जिन, ही सुद्धा तुम्हाला समजण्यासाठी लिहून दाखवते, तुम्ही सुद्धा वहीमध्ये असंच लिहून घेऊ शकता. आणि शक्यतो घ्याच लिहून, म्हणजे तुम्हाला वही बघितली तरी समजणार समजल, तुम्ही परत कधी विसरणार नाही आणि विसरला तरी लक्षात येईल, बरोबर. कधी कधी काय होतं, कोर्स पूर्ण झाला की आपण त्यात प्रॅक्टिस नाही केली की विसर पडतोच, त्याच्यामुळे आपल्याला वहीत लिहून घ्या. कधीही तुम्ही विसरला किंवा हे झालं तरी तुमचा गॅप पडला तरी तुम्हाला वही बघितली तरी समजेल. पहा इथून इथं काय झाली आपली शोल्डर पट्टी. हा जे मुंड्याचा पॉईंट आहे, हा मुंड्याचा पॉईंट जे आहे ना, ह्या मुंड्याच्या पॉईंटपासून इकडं जेवढा शोल्डर पट्टी भरेल तेवढा तिथपर्यंत पॉईंट घ्यायचा आहे व तो पॉईंट आपला झाला शोल्डर पट्टीचा पॉईंट. आता इथून खाली सरळ रेषा आखून आपल्याला घ्यायची आहे, कशासाठी, गळ्यासाठी, पुढच्या गळ्यासाठी. हा आपण पुढचा पार्ट काढत आहोत ब्लाऊजचा. आता ही रे ही रेषा अशी आडवी आखून घ्यायची आहे, बरोबर. इथं म्हणजे थोडक्यात इथं बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि या बॉक्समध्ये मग गोल आकार द्यायचा आपल्याला आहे. पण हा बॉक्स कुठपर्यंत काढायचा आहे, कुठल्या मापापर्यंत काढायचा आहे, हे कशावरून स-, तुम्ही समजणार, तर हे आपल्याला कशावरून समजणार, तर हे आपल्याला जी शोल्डर पट्टी जिथपर्यंत आपल्याला आली आहे तिथपासून आपण आडवा टेप ठेवून ती श-, गळ्या पुढचा गळाचे माप जेवढं आपलं आहे तिथपर्यंत ठेवून आपण, अ, पॉईंट घ्यायचा आहे, बरोबर. इथं लिहिते मी तुम्हाला पुढचा गळा लिहून देते आणि म्हणजे आपल्याला स-, समजून येईल लगेच. इथं पुढचा गळा चं माप, बरोबर, असा दा-, तिरका टेप ठेवून पुढचा गळ्याचं माप आपल्याला टाकायचं असतं. म्हणजे हा पॉईंट मिळाला म्हणजे ह्या पॉईंटनुसार आपल्याला बॉक्स बरोबर काढता येईल. आता आपल्याला त्याच्यानंतर ना मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. मुंढ्याचा आकार देण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हा आपण पुढच्या पार्ट पुढचा ब्लाऊजचा पार्ट काढत आहोत, त्याच्यामुळे इथं मुंढ्याचा आतमध्ये एक इंच घ्यायचा आहे. किती, तर एक इंच. कुठपासून, तर इथून इथपर्यंत एक इंच आपल्याला माप घ्यायचं आहे पुढच्या गळ्यासाठी. हे झालं खोलगट गळा, सॉरी खोलगट मुंडा, एक इंच माप घेतलं आहे. आता ह्याच्यातून ह्याचा मध्य काढायचा आहे आणि ह्या मध्यातून ह्या मध्यातून ह्या ह्या मध्यातून ह्या पॉइंटमधून असा गोलाकार मुंढ्याचा द्यायचा आहे ह्या वन फोर्थ छातीच्या मार पॉइंटपर्यंत, बरोबर. हा अशा पद्धतीने हा झाला आपला मुंड्याचा पुढचा आकार, बरोबर. इथून इथं आपलं अंतर किती, एक इंच, कायम लक्षात ठेवा. पुढचा मुंडा आपला हा एक इंचाचा असतो. पहा इथं व्यवस्थित पुसते, तो व्यवस्थित पुसून घेते, व्यवस्थित हे करते, तुम्हाला जॉईंट झाल्यासारखं तिथं वाटू नये त्याच्यामुळे. पहा डॉट डॉट दिलेले आहे तिथं, ते झालं एक इंचाचं अंतर आपलं, बरोबर.
एक इंचाचं अंतर झाल्यामुळे तो आपला भाग खोलगट होतो, बरोबर. आणि बॅक साईडच्या पार्टला आपल्याला नंतर दुसरा क म्हणजे ह्याच्यापेक्षा वाढून माप घ्यायचं असतं, तर तुम्हाला पुढं सांगेनच मी. आता पहा, इथं आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे, बरोबर. क्रॉसपट्टीसाठी आपल्याला खालून वरपर्यंत साडेतीन इंचाचा अंतर ठे द्यायचं आहे. तिथं खालून वरपर्यंत पॉईंट कितीचा काढायचा आहे, साडेतीन इंचाचा, बरोबर. तर हा पॉईंट घेतला आपण. आता इथून इकडं वरती आपल्याला अडीच इंच घ्यायचा आहे. किती, अडीच इंचाचा पॉईंट घ्यायचा आहे, बरोबर. म्हणजे इकडच्यापेक्षा इकडं थोडंसं म्हणण्यापेक्षा एक इंचाने कमी अंतर घ्यायचं आहे, बरोबर. घेतला आपल्याला अडीच इंचाचा, आपण इथं लिहिते मी अडीच इंच तुम्हाला समजण्यासाठी. म्हणजे आता हा पॉईंट आणि हा खालचा पॉईंट आपल्याला अशा आकाराने व्यवस्थित असा आपल्याला जोडून घ्यायचा आहे, बरोबर. घेतला जोडून, हे हा झाला आपला क्रॉसपट्टीचा आकार, बरोबर. अशा पद्धतीने आपली डायग्राम तर ही झाली व्यवस्थित पद्धतीने. इथपर्यंत तुम्हाला समजलं समजलं नसेल तर कमेंट करून नक्की सांगा बरं का. आणि नंतर मग बघा पुढचा आपण आखून घेणार आहोत. तुम्हाला जरा घाईने सांगू सांगायला होत असेल, स्पीड वाटत असलं तर जरा हळू तुम्ही थांबून थांबून व्हिडिओ पहा, कारण आपल्याला वेळ तेवढा नसतो सर्व व्यवस्थित म्हणजे असं सांगायला थांबून, तर व्हिडिओ खूप मोठा होईल आपला तसा, आणि मग कोणी पाहायला इंटरेस्ट पण दाखवणार नाही. आता हा पॉईंट आपण ही रेषा काढली, बरोबर. ही रेषा कशी काढली, जो आपला आहे इकडं ही रेषा काढली, इथून आपला मध्य असतो जी गळ्यापासून, बरोबर, गळ्यापासून जी खालची क्रॉसपट्टी पण पॉईंट आहे ना, तो पॉईंटचा आपण मध्य काढून ही आडवी रेष दिली आहे, बरोबर. आणि दोन्ही साईडला आपल्याला पाव पाव इंचाचा अंतर ठेवून पॉईंट घ्यायचे आहेत आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट असा जॉईंट करून आपल्याला घ्यायचा आहे. ही झाला आपला पहिला डॉट, बरोबर, पहिला टक्स असा. हे हा तर समजला आपल्याला. आता इथून पुढपर्यंत आपल्याला किती घ्यायचं आहे अंतर, इथून खालपर्यंत साडेतीन इंचाचं अंतर घ्यायचं आहे, बरोबर. साडेतीन इंचाचं अंतर घ्यायचं आहे आपल्याला आणि इथं एक पॉईंट काढून घ्यायचा आहे आपल्याला, बरोबर, साडेतीन इंचाचा. आणि ती खालून वरती अडीच इंच, किती खालून वरती अडीच इंचाचा पॉईंट घ्यायचा आहे व उभी रेष आपल्याला द्यायची आहे, म्हणजेच आपल्याला ती दोन्ही पॉईंट जोडायचे आहेत, बरोबर. आणि दोन्ही साईडला आपल्याला अर्धा अर्धा इंचाचं अंतर घेऊन पॉईंट घ्यायचे आहेत ह्या टक्ससाठी, बरोबर. हा झाला टक्स आणि वरचा झाला आपण अगोदर काढलेला झाला पाव इंचाचा आणि हा झाला अर्धा अर्धा इंचाचा टक्स, बरोबर. इथून इथपर्यंत दोन्ही पॉईंट दोन्ही बाजूला घेतले. आता घेतल्यानंतर आपल्याला हा पॉईंट हा पॉईंट दोन्ही असा जॉईंट करून घ्यायचा आहे. घेतला जॉईंट करून, हा झाला आपला दुसरा टक्स पॉईंट, बरं का.
त्याच्यानंतर पहा आपल्याला सर्व स्टेप बाय स्टेप शिकायचं आहे. हळूनी तुम्हाला वाटलं तर चालू द्या, आपण एका दिवशी सर्व काही खाऊ शकत नाही आणि आपल्याला ते पचत पण नाही, बरोबर ना. त्याच्यामुळे आपण हळूहळू स्टेप बाय स्टेपच सर्व काही शिकणार आहोत. खालून वरती पहा अडीच इंचाचं अंतर आपल्याला घ्यायचं आहे. खालून वरती अडीच इंचाचं अंतर घेतल्यानंतर आपल्याला खा इथून वरती एक इंचाचं पॉईंट घ्यायचा आहे, बरोबर. आणि इथून एक इंचाचा पॉईंट घेतल्यानंतर इथून इथून इकडं म्हणजे कुठं हे रेष जोडण्यासाठी इथून इथं एक इंचाचा पॉईंट आपल्याला घ्यायचा आहे, बरोबर. खालून वरती एक इंच, वरून इकडे ह्या साईडला पुन्हा एक इंच. आणि आता हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. लक्ष देऊन घ्या, खालून इथं अडीच इंचाचा पॉईंट घेतला आणि त्याच्यानंतर पुढं एक इंचाचा पॉईंट घेतला आहे मिडियम मध्यच पॉईंटपासून, बरोबर. आणि दोन्ही पॉईंट असे जोडून घेतले आहेत. दोन्ही साईडला पाव पाव इंचाचं अंतर ठेवून पाव पॉईंट घ्यायचे आहेत आणि हे दोन्ही पॉईंट अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. हा झाला आपला तिसरा टक्स, बरोबर. आणि आता ह्या तिसरा टक्स झाल्यानंतर आता आपल्याला चौथा टक्स आखून घ्यायचा आहे. आता इथून इथं एक इंचाचं अंतर झालं, इथून इथं एक इंचाचं अंतर झालं, इथून इथं एक इंचाचं अंतर. आता इथून इथं पण एक इंचाचंच आपल्याला अंतर ठेवून पॉईंट घ्यायचा आहे. आणि घेतल्यानंतर पॉईंट आता आपल्याला हा पॉईंट जोडायचा आहे कुठपर्यंत, मुंड्यापर्यंत जोडायचा आहे, बरोबर. अशा पद्धतीने इथून इथपर्यंत असा मुंड्यापर्यंत हा पॉईंट जोडायचा आहे, बरोबर. त्याच्यानंतर दोन्ही साईडला आपल्याला पाव पाव इंचाचंच इथं सुद्धा अंतर घ्यायचं आहे. पाव पाव इंचाचं अंतर घेऊन हे दोन्ही पॉईंट आपण काढले, बरोबर. आता हे काढलेले दोन्ही पॉईंट आहेत ना, ते पॉईंट ह्या पॉईंटपर्यंत अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आपल्याला आहेत, बरोबर. हा झाला आपला चौथा पॉईंट, बरोबर, चौथा सॉरी चौथा टक्स, बरोबर. अशा पद्धतीने आपण डायग्राम आखून घेतली आहे साध्या ब्लाऊजची, बरोबर. हा झाला साध्या पॉईंटचा. इथून इथं खाली पाव इंच, इथून इथं पाव इंच आणि इथून इथं पाव इंच, फक्त फक्त खालचा उभा टक्स आहे तो अर्धा अर्धा इंचाचा पॉईंट घेऊन आपण टक्स काढलेला आहे. अशा पद्धतीने ही झाली आपली डायग्रॅम, बरोबर, साध्या ब्लाऊजची. आता हा पॉईंट टक्स पॉईंट आपला झालाच, बरोबर. आणि इथं अर्धा अर्धा इंचाचं माप घेतलं आहे दोन्ही, सर्वात जास्त टक्स इथं खाली असतो आणि इथून इथं साडेतीन इंचाचं अंतर, बरोबर. आणि इथं वरती दोन्हीचा मिडल तिथं धर घेतला, बरोबर. आणि इथून इथं वरती अडीच इंचाचा घेतला, बरोबर. इथून पुढं एक इंचाचा घेतला, इथून इथं एक इंचाचा घेतला, बरोबर. पॉईंट इथून हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडून घेतला आपण, बरोबर. आणि त्याच्यानंतर एवढं तर झालं, समजलं तुम्हाला. आणि त्याच्यानंतर आता काय करायचं, हा समजल्यानंतर आता पुढचं आपण सांगते मी तुम्हाला. आणि हा डायग्राम व्यवस्थित तुम्ही समजून घ्या, हे करून घ्या व्यवस्थित अशा पद्धतीने. दोन मिनटं असं मी थांबते, वाटलं तर तुम्ही डायग्राम काढून घ्या, बरोबर.
आणि अशा पद्धतीने हे आता काय करायचं आपल्याला इथं पॉईंट देऊन घ्यायचे आहे. वरती दिला ए आणि ह्याला पॉईंटला नाव दिलं बी, बरोबर. वर ए आणि बी पॉईंट, हा झाला ए आणि बी पॉईंट, हा झाला आपला पूर्ण उंचीचा पॉईंट. आता काय करा तुम्ही, ही सगळं मी लिहून देते ना, देणार आहे ना, ती सगळं तुम्ही नोटबुकमध्ये तुमच्या लिहून घ्या, बरोबर. नोटबुकमध्ये लिहून घेतल्यामुळे काय होईल, तुम्हाला लक्षात राहील की बाबा कुठला पॉईंट कुठपर्यंत टाकायचा, कुठला पॉईंट कुठला पॉईंट कुठं माप टा टाकायचा आहे, बरोबर. अशा पद्धतीने आणि कुठला पॉईंट कुठं जोडायचा आहे हेही समजेल. बघा ए आणि बी ही झाला ए आणि बी आपली पूर्ण उंचीचं पॉईंट, काय झाला पूर्ण उंचीचा पॉईंट, ए आणि बी जोडायचा झालं पूर्ण उंची ए आणि आता ही सी, बरोबर. खालचा ए आणि बी पूर्ण उंची, आता ही ए आणि सी वरची शोल्डर, बरोबर, ए आणि सी शोल्डर, हे आज झाली आपली शोल्डरची काय जी काय असेल ती इथं टाकायची आपली शोल्डर, बरोबर. टाकल्यानंतर आता ए सी पॉईंट दिला. आता ह्याच्यानंतर काय करायचं, आता ह्याच्यानंतर आपण मुंढा, बरोबर, सी आणि वरचा सी आणि खाली डी देते तुम्हाला, सी आणि डी पॉईंट, बरोबर. आता आपल्याला सी आणि डी पॉईंट लिहायचा आहे. हा झाला कशाचा पॉईंट, मुंडा. सी आणि डीचं काय झालं, मुंढ्याची लाईन झाली, सी आणि डी मुंढा. असं तुम्ही सविस्तर सर्व लिहून घ्या म्हणजे तुम्हाला पुढं समजून येईल, बरोबर. सी आणि डी मुंढा. त्याच्यानंतर आता पहा वन फोर छाती. आता इथं जी पॉईंट आहे आपल्याला त्या पॉईंटला नाव देते ई, आणि हा पॉईंट आपण कसा घेतला, हा पॉईंट बरोबर मुंढ्याच्या खाली जो पॉईंट असतो ना डी, डी पासून सरळ समान समांतर सिमिलर रेषेत ई पॉईंट घेतला आहे, बरोबर. हा झाला ई पॉईंट. आता ई पासून हा ई पासून इथं पॉईंट एक पॉईंट देते तुम्हाला, डी आणि ई, ईच्या स डीच्या समोरात ई पॉईंट घेतला, बरोबर. आणि नंतर समोखात इथं आता ह्या पॉईंटला आपण एफ नाव देऊया आणि ई एफ हे झालं काय आपलं वन फोर छाती. ई आणि एफ काय झालं वन फोर छाती. ई पासून एफ पर्यंत काय टाकायचं आहे आपल्याला, छातीचं माप, वन फोर छातीचं माप आहे टाकायचं, बरोबर. आता ई आणि एफ पर्यंत वन फोर छातीचं माप टाकलं ते आता एच इथं जी नाव देते तुम्हाला व्यवस्थित, असं व्यवस्थित तुम्हाला दिसत नसेल पुन्हा लिहून दाखवते. इथं एच सॉरी जी टाकायचं, जी पॉईंट घेतला, बरोबर. आता एफ आणि जी पॉईंट हा झाला आपला शिलाई मार्जिन. काय झाली शिलाई मार्जिन. इथं लिहून घेऊया आपण एफ आणि जी पॉईंट, एफ आणि जी ही काय झाली शिलाई मार्जिन. किती टाकायची आपण, ती काल शिकलोच आहे, दीड इंच दोन इंच, बरोबर. आता किती टाकायचे, एफ आणि जी ही झाली मार्जिन, बरोबर. त्याच्यानंतर आता खाली, त्याच्यानंतर खाली आपण काय केलं बी, बरोबर. बी हा पॉईंट झाला खालचा बी आणि एच ना एच नाव देऊया ह्याला बरं आपण, बरोबर. एच. आता बी आणि एच हा पॉईंट झाला कंबर, वन फोर्थ कंबर, बी पासून एच पर्यंत हे झालं आपलं वन फोर्थ कंबरचं माप, बरोबर. वन फोर्थ कंबर, बी आणि एच हे झालं आपलं वन फोर्थ कंबर, बरोबर. हे झाली इथपर्यंत तुम्हाला समजलं. आता पहा तिथून पुढं एच आणि पुढं पॉईंटला नाव देऊया I, H आणि आय हे काय, हा कसा पॉईंट झाला, एच आणि आय हे इथपर्यंत माप झालं, हे आपलं मार्जिनचं एच आणि I margin, बरोबर. हे समजलं, शिलाई मार्जिन, मार्जिन म्हणजे शिलाई मार्जिन. आता त्याच्यानंतर पाहूया मार्जिन पा पाहिलं आणि त्याच्यानंतर आता पुढचा पॉईंट पाहूया, बरोबर. इथपर्यंत तुम्हाला समजलं, समजलं नसेल तर कमेंट करून नक्की विचारा. पुन्हा म्हणत वाटलं तर आपण हा पार्ट समजून घेऊया. आता इथून खालून वरती, खालून वरती जे आहे अडीच इंचाचं अंतर असतं आपण घेतलेलं क्रॉसपट्टीला, बरोबर. ह्याला नाव दिलं आपण आय, बरोबर. आय आणि जे हे I sorry जे नाव दिलं आपण त्याला वरती, हां, त्या अडीच इंचाचा वर पॉईंट घेतला त्याला जे, बरोबर. आय आणि जे हे काय झालं आपलं, किती इंचाचं अंतर झालं, अडीच इंचाचं इथं लिहून देते तुम्हाला, बरोबर. सर्वच मापांच्या ब्लाऊजसाठी शक्यतो अडीच इंचच आणि सर्व इकडे साडेतीन इंचच असतं, इथे साडेतीन इंचच असतं, बरोबर. आता इकडे झालं हे काय झालं आपलं, ह्या पॉईंटला नाव देते के, बरोबर. बी आणि के, बी आणि के हे कितीपर्यंत झालं, बी इथं लिहून घेऊया इकडे आपण, बी आणि के ही पॉईंट की ही किती झालं, बी आणि के साडेतीन इंचाचं माप झालं आपलं, बरोबर. आता ही तर इथपर्यंत झालं. आता के पॉईंट आपल्याला मिळाला आहे, जे पॉईंट मिळाला आहे. आता के आणि जे पॉईंट आपल्याला काय करायचा असा जॉईंट करून घ्यायचा आहे, अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचा आहे. ही झालं आपलं क्रॉसपट्टीचा आकार, इथं लिहून घेऊया के आणि जे हे काय झालं क्रॉसपट्टी, क्रॉसपट्टीचा आकार अशा पद्धतीने आपण इथं लिहून घेतलेलं आहे. इथपर्यंत तर तुम्हाला समजलं. आता पुढचा पार्ट आपण पुढे बघूयात, बरोबर. क्रॉसपट्टीचा आकार तुम्ही व्यवस्थित नोटबुकमध्ये लिहून घ्या, एकही पॉईंट चुकवू नका, सविस्तर स्टेप बाय स्टेप व्यवस्थित पद्धतीने लिहून घ्या. जोपर्यंत तुम्ही व्यवस्थित लिहून घेत नाही तोपर्यंत तुम्हाला काही समजणार नाही. नुसतं बघून तुम्ही सोडून देऊ नका, तुम्ही प्रॅक्टिस करा. अशा पद्धतीने आपण हे सर्व तर आपण पाहिलेलंच आहे. अशा पद्धतीने सर्व मापे तुम्हाला समजले असतील. पहा ए बी पूर्ण उंची, ए बी पूर्ण उंची, ए सी बी पूर्ण उंची, ए सी शोल्डर, बरोबर, ए सी शोल्डर इथपर्यंत समजलं. सी आणि डी हे झाला मुंढा, मुंढ्याचं आपल्याला माप आहे, बरोबर. हे मापांचं कुठून कुठं टाकायचं ते दाख सांगते मी तुम्हाला. मुंढा सी आणि डी मुंढा. त्याच्यानंतर आपलं ई आणि एफ, ई आणि डीच्या समोर ई पॉईंट घेतला आणि ई आणि एफ हे झाला वन फोर्थ आपली छाती. डी आणि एफ आपण जोडला आणि ज्यानंतर मग आता ई आणि एफ पर्यंत आपल्या छातीचं माप वन फोर्थ छाती, बरोबर. त्याच्यानंतर आपलं काय आलं आता बी, बरोबर. बी आलं आणि एच, बी आणि एच हे काय झालं आपलं वन फोर्थ कंबर, बरोबर. वन फोर्थ कंबरचं माप इथं टाकायचं आणि एच आणि आय हे झालं शिलाई मार्जिन तुमचं, बरोबर. आता बी आणि आय आणि जे अडीच इंच, बी आणि के साडेतीन इंच, किती साडेतीन इंच पहा. त्याच्यानंतर आता आपलं झालं आपलं साडेतीन इंच बी आणि के, बरोबर, साडेतीन इंच. सर्रास मापांच्या ब्लाऊजसाठी हेच माप असतात साडेतीन अडीच. आता के आणि य, के आणि जे हा झाला आपला क्रॉसपट्टीचा आकार. इथपर्यंत तर तुम्हाला समजलं सर्व अशा पद्धतीने. आता दोन मिनटं मी असेच थांबते आणि सर्व मापे ही तुम्ही व्यवस्थित अशा पद्धतीने तुम्ही लिहून घ्यायची आहेत. इथं खाली आपण पुन्हा हे पॉईंटला नाव घे देऊया. हा पॉईंट झाला एल, बरोबर. के आणि एल पर्यंत किती झालं साडेतीन इंचाचं अंतर. के आणि एल, के आणि एल साडेतीन इंचाचं माप टाकायचं आहे, बरोबर. के आणि एल साडेतीन इंच हे झालं फोर टक्स साध्या ब्लाऊजचं डायग्राम, बरोबर. के आणि वरती केच्या वरती आपण पॉईंट घ्यायचा आहे, बरोबर. केच्या वरती आपण अडीच इंचाचा पॉईंट घेतला आहे मगाशी, बरोबर. अडीच इंचाचा के आणि एल अडीच इंचाचा अंतर. के इथं नाव देऊया एम, एल आणि यम हे झालं, सॉरी एल आणि यम हे झालं अडीच इंचाचं अंतर. पहा पहा इथपर्यंत तुम्हाला समजलं. उर्वरित भाग, पाठीमागचा आकार, पाठीमागचा डायग्राम आणि बाहेरचा डायग्राम आपण उद्या शिकूया. आजचा पर आजच्यापर्यंत इथपर्यंतच बास. आपला व्हिडिओ खूप मोठा होत आहे. हे सर्वपणे तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या, अशा पद्धतीने समजून घ्या व्यवस्थितपणे. आणि कुठलाही पार्ट एखादा समजला नसेल तर कमेंट करून नक्की विचारा, नक्की सांगेल. आपल्या सर्वांना सर्वांना सोबत घेऊन जायचं आहे, बरोबर ना. जर क बऱ्याच जणांनी बघा क्लास केला ना तरीच ते विसरलेले असतात, काही समजत नाही किंवा पुन्हा प्रॅक्टिस न केल्यामुळे ते लक्षात राहत नाही. त्याच्यामुळे असं आपल्याला करायचं नाही आहे. हा क्लास शिकण्याबरोबर, कोर्स शिकण्याबरोबर आपल्याला प्रॅक्टिससुद्धा करायची आहे. हा एल आणि एम पॉईंट जो आहे ना का नाही आपला, तो सगळ्यात खालचा जो असतो ना टक्स पॉईंट टाईप असतो, आणि ह्यातला मधला पॉईंट जो आहे ना ह्याचा आणि ह्याचा के आणि ईचा मिडल पॉईंट असतो तो, बरोबर. हे बाकीचं पुन्हा एकदा आपल्या रिपीट रिपीट होणारच आहे पुढं, ते पाहूयात. त्याच्यामुळे प्रत्येक कुठला ब्लाऊज, कटोरी ब्लाऊजला सुद्धा हे मापे तुम्हाला अशीच असतात, फक्त टक्स वेगळा असतात. टक्स कटोरीला नसतो, फक्त कटोरीचा आकार असतो, बरोबर ना. अशा पद्धतीने. तर व्हिडिओ आपला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कुठलाही एखादा पार्ट जर राहिला असेल चुकून किंवा तुम्हाला समजला नसेल तर कमेंट करून नक्की विचारा. तर व्हिडिओ उद्याच्या व्हिडिओ व्हिडिओ बघायला विसरू नका. उद्याच्या व्हिडिओची वाट वाट नक्की पहा. कुठलाही व्हिडिओ कधी स्किप करू नका, जेणेकरून तुम्ही स्टेप बाय स्टेप शिकताल आणि मलाही व्यवस्थित स्टेप बाय स्टेप शिकवल्याचा आनंद मिळेल. कारण की आपल्याला शिकायचं म्हणून शिकायचं नाही आहे, बरोबर. आता हे आपल्याला हे झालं पूर्ण सविस्तर आपल्याला माप, आपण सर्व काही व्यवस्थित स्टेप बाय स्टेप शिकलेलो आहोत. त्याच्यानंतर पुढं पाहू पाहणार आहोत आपण सर्व. त्याच्यानंतर कटिंग वगैरे कशी करायची हे देखील आपण पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेअरसुद्धा करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, कोणाला ह्याचा उपयोग होत असेल तर. आपल्याला बाहेर पडता येत नाही, पण आपल्याला सुवर्ण संधी आहे की घरी बसून आपल्याला हा कोर्स करता येतोय म्हणून. पहा, मला तरी मी तर डबल क्लास केला आहे मैत्रिणींनो. मला सुरुवातीला मशीन क्लास मी केला, पण त्याच्यामध्ये व्यवस्थित काही शिकवलं नाही. त्याच्यानंतर मी फॅशन डिझायनिंगचा कोर्स केला, तेव्हा कुठं फॅश को कोर्स केला आणि त्यावेळेस अशी नव्हती, आम्हाला बाहेर जाऊन सर फी भरून असं सर्व काही शिकावं लागलं, सगळं झालं. त्यावेळेस अशी सोय आपल्याला नव्हती, पण आता आपल्याला घर बसल्या सर्व काही शिकता मिळतंय, शिकता येते, तेही फ्रीमध्ये. तर ह्याचा फायदा नक्की घ्या मैत्रिणींनो आणि आपल्या आयुष्यात आपण पुढे जा, भरपूर काही करून घ्या, बरोबर. अशा पद्धतीने पहा, इथं जे पॉईंट आपण दिलेत आहेत ना कॅपिटल लेटरचे, त्या सर्वांना तुम्ही गोल करून घ्या लिहिल्यानंतर, डायग्राम काढल्यानंतर, बरोबर. त्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला हे सर्व व्यवस्थित पॉईंट तुम्हाला लगेच लक्षात येतील, उठून दिसतील तुमचे, नाहीतर कशात काय गिचमिडकाला केलेलं समजणार नाही. त्याच्यामुळे सुटसुटीत व्यवस्थित डायग्राम काढा. व्हिडिओ आवडल्यास लाईक.